छत्रपती शिवरायांचे बांधकाम खात्याचे प्रमुख हे हिरोजी इंदलकर होते आणि हिरोजी इंदलकरांनी प्रशस्त असा रायगड किल्ला उभा केलेला आहे. पण हा रायगड बांधताना ज्यावेळी त्या रायगडाला खर्च कमी पडला त्यावेळी हिरोजी इंदलकरांनी स्वतःची शेती आणि घर विकून त्या ठिकाणी रायगड किल्ला उभारण्यासाठी तो पैसा वापरला. परंतु ज्यावेळी रायगड किल्ला बांधून झाल्यानंतर महाराजांनी त्याची पाहणी केली त्यावेळी महाराज खूप खुश झाले आणि म्हणाले की हिरोजी इंदलकरांना बोलून घ्या. हिरोजी इंदलकरांना बोलून घेतल्यानंतर त्या ठिकाणी महाराज खुश झाले आणि हिरोजींना म्हणाले की हिरोजी, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा. इतका सुंदर प्रशस्त असा गड तुम्ही, स्वराज्याची राजधानी तुम्ही उभी केलेली आहे. आणि मग त्यावेळी हिरोजी इंदलकर म्हणाले की महाराज, मला काहीच नको, जर देत असाल ना तर या रायगड किल्ल्याच्या एका पायरीवरती माझं नाव लिहिण्याची अनुमती द्या. आपलं घर दार आणि शेती विकून रायगडाला निधी वापरणारे हिरोजी इंदलकर फक्त रायगडाच्या एका पायरीवरती आपलं नाव मागतात. राजेंना म्हणतात की राजे, ज्या ज्यावेळी तुम्ही या रायगड किल्ल्याची पायरी चढाल त्या त्यावेळी तुमच्या पायाची धूळ माझ्या त्या नावावरती लागेल. आपल्या राजाची पाय पायाची धूळ आपल्या नावावरती लागावी यासाठी इमानदार मावळे त्या स्वराज्यामध्ये निर्माण झाले, म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. आजही आपण रायगड किल्ल्यावरती गेलो तर हिरोजी इंदलकरांचं नाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. ते आजही पाहायला मिळतं. याचं कारण असं होतं की हिरोजींचा त्याच्या पाठीमागं खूप मोठा त्याग होता. खूप मोठ्या त्यागातून हे स्वराज्य उभं राहिलेलं आहे. हिरोजींना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.